श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? कोणी म्हटले आहे की सत्याला आणि सूर्याच्या प्रकाशाला कधीही कोणीही लपवू शकत नाही. आपल्या आयुष्यात असे कित्येक प्रसंग असतात ज्यावेळी आपल्याला माहीत असतं की समोरचा व्यक्ती आपल्याशी खोटं बोलत आहे, आपल्याला मूर्खात काढत आहेत, पण मनात असूनही आपण काहीही करू शकत नाही, कारण समोरचा कधी सांगणार की नाही काय खरं आहे. खरं काय आहे एकतर त्याला माहीत असतं किंवा समोरच्याला माहीत असतं, आणि समोरचा याच गोष्टीचा फायदा उचलून आपल्याला गोल गोल फिरवत असतो. समोरचा खोटं बोलतो, खोट्या शपथा घेऊ शकतो, कोणाच्याही डोक्यावर हात ठेवून सर्रास खोटं बोलू शकतो. मग आपण स्वतःमध्येच असे काही कौशल्य आणूया जेणेकरून समोरचा खोटं बोलत आहे की खरं हे त्याच्या बोलण्यातून आपण अगदी काही मिनिटात ओळखू शकतो. समोरच्याचं खोटं बोलणं हे आपल्याला पकडता यायला हवं. आजच्या काळात हे गरजेचं झालेलं आहे. तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये एखाद्याचा इंटरव्ह्यू घेत आहात किंवा तुमचा जोडीदार तुमच्यासोबत खोटं वागत असेल तर समोरचा खोटं बोलत आहे हे तुम्ही ओळखू शकता. त्याच्यासाठी इतरांचे खोटे वागणे हे महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे पैसा असेल, प्रॉपर्टी असेल, काहीही फरक पडत नाही, पण समोरचं तुमच्याशी खोटं वागत आहे का हे तुम्हाला ओळखता यायला हवं. आयुष्यात खूप सारे धोके मिळण्यापासून तुम्ही स्वतःला वाचू शकता, कारण माणसाला आयुष्यात एक टाईम खायला मिळालं तरी हरकत नाही. त्याला असं वाटतं की समोरच्याचं खोटं मी सहन करू शकत नाही. माझ्याकडे पैसा कमी असेल तरी चालेल, पण एखाद्याने दिलेला धोका, विश्वासघात माणूस कधीही पचवू शकत नाही. तेव्हा त्याला वाटतं की आपण हे अगोदरच का नाही ओळखू शकलो, आणि ओळखू शकलो असतं तर किती बरं झालं असतं. आणि हेच वाक्य तुम्हाला बोलायला लागू नये म्हणून आम्ही अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यावरून तुम्ही समोरच्याचं खोटं पकडू शकता. जे काही करायचं आहे ते स्वतःच्या रिस्कवर करा, कोणाचं नुकसान होऊ नये एवढाच यामागचा हेतू आहे. चला तर मग बघूयात. नंबर एक, खोट्या असलेल्या गोष्टी मोठ्या करून विचारा, चढवून विचारा. आता हे कसं करायचं तर उदाहरण घेऊन समजूया. तुमच्याकडे पाच हजार रुपये आहेत आणि तुम्ही तुमची रूम तुमच्या एका मित्रासोबत शेअर करत आहात. एक दिवस सकाळी तुम्ही उठल्यानंतर तुमचं पाकिट चेक केल्यावर तुम्हाला त्यामध्ये फक्त तीन हजार रुपये दिसले, दोन हजार रुपये गायब झाले. बाकीचे ए टी एम कार्ड वगैरे सगळ्या गोष्टी जागच्या जागेवर आहेत, फक्त पैसे चोरी झाले आहेत. आता तुम्हाला शंका आहे की तुमच्यासोबत जो मित्र आहे, जो रूम शेअर करतो आहे, त्याने ते पैसे घेतले आहेत. तुम्ही त्याला विचारा, तू माझे पैसे घेतले का? आता समोरचा ही गोष्ट स्वीकारणार नाही. एकतर तो म्हणेल की मी काहीही चोरी केलेलं नाही आहे आणि तुझं पाकिटमधून पैसे देखील काढलं नाही आहे, ए टी एम कार्डही चोरलं नाही आहे.
आपलं खोटं पकडले जाऊ नये म्हणून समोरचा व्यक्ती गोंधळून जातो. समोरचा व्यक्ती नेहमी हेच वाक्य बोलतो की मी तुझे पाच हजार रुपये काढले नाही. मग तुम्ही त्याला विचारा की पाच हजार नाही काढले तर किती काढले, आणि कदाचित त्याच्या बोलण्यात वाहत जाऊन तो घाबरून घाबरून बोलून जाईल. मोठ्या चोरीपासून वाचायचं म्हणून समोरचा व्यक्ती तुम्हाला पाहिजे ते कबूल करू शकतो. नंबर दोन, घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा. ज्याचं खोटं तुम्हाला पकडायचं आहे त्या व्यक्तीने आपल्या डोक्यामध्ये घटनांचा एक विशिष्ट क्रम लावलेला असतो की त्याला काय सांगायचं आहे आणि काय नाही. त्याने दिवसभरात काय काय केलं याचा क्रम तो नियोजनबद्ध पद्धतीने लावतो. मी कुठे गेलो, मी काय केले या सगळ्या गोष्टीचा त्याने रट्टा मारलेला असतो. आता तुम्हाला काय करायचं आहे, एकदा ऐकल्यानंतर त्याला घडलेल्या घटना उलट्या क्रमाने विचारा. तुम्ही त्याला उलटसुलट प्रश्न विचारा आणि त्याच्या उत्तर सांगण्याकडे लक्ष द्या. त्याचा क्रम चुकत असेल किंवा तो बोलताना अडखळत असेल, गडबडत असेल तर समजून जा की समोरची व्यक्ती खोटं बोलत आहे. सत्य बोलण्यासाठी खरं बोलण्याचा विचार करायची गरज पडत नाही. तुम्ही जर खरे असाल तर तुम्हाला तुमच्या बुद्धीवर जोर टाकण्याची गरज नाही, कारण सत्य घटनांचा क्रम हा पाठ करावा लागत नाही. नंबर तीन, समोरच्याचं खोटं पकडायचं असेल तर त्याला हा विश्वास द्या की त्याने जे केलं आहे ते बरोबर केलं आहे. आपण त्याच्या जागी असतो तर आपणही हेच केलं असतं. म्हणून खोटं का बोलतो हे अगोदर लक्षात घ्या. माणूस खोटं तेव्हाच बोलतो जेव्हा त्याचा काहीतरी स्वार्थ असतो, फायदा असतो, आणि दुसरं म्हणजे जेव्हा त्याला लोक अपराधी समजतात. आपण जर ते सांगितलं तर आपल्याला लोक अपराधी समजतील, आपली बदनामी होईल, या भीतीने तो खरं सांगत नाही. मग अशा व्यक्तीकडून खरं काढून घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही त्याच्यातलंच एक आहात असे तुम्हाला दाखवावं लागेल. तसा अभिनय तरी करावा लागेल. माझ्यासोबत पण हेच घडलं आणि मला त्या गोष्टीचा कुठलाही पश्चाताप नाही असे जेव्हा तुम्ही त्याला सांगता तेव्हा तो हा विचार करतो की अरे हा तर माझ्यासारखाच आहे, मी केलेली चूक तर खूप छोटीशी आहे, मी तर उगाच घाबरत होतो. जर तुम्ही त्याच्या मनाला त्याने केलेली गोष्ट खूप मोठी नाही हे पटवून देऊ शकलात तर कधी ना कधी त्याचं सत्य तो तुम्हाला सांगेलच. नंबर चार, समोरच्याला बोलण्याची जास्तीत जास्त संधी द्या, त्याची वाक्य पूर्ण करू द्या. आता तुम्ही म्हणाल जास्त बोलू दिलं म्हणजे तो खरं सांगेल असं कशावरून? जेव्हा तुम्ही समोरच्याला जास्त बोलायला देता तेव्हा त्या गोष्टीची जास्त शक्यता असते की तो आपलं बोलणं सतत बदलेल. जर तो असे वाक्य बदलत असेल किंवा बोलता बोलता तो एखादी गोष्ट अशी बोलून जातो जी अगोदर त्याने बोललेली नसते. प्रत्येक वेळेस बोलताना तुम्हाला काहीतरी नवीन माहिती होत असेल तेव्हा समजून जा कुठेतरी गडबड आहे. बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तूर्तास धन्यवाद.